हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. एकच मिनिटात आपण जरा थोडीशी आपली सेटिंग करून घ्यावा व्यवस्थित. यस, नमस्कार. Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय 10th standard mathematics part 2चा फर्स्ट नंबरचा चॅप्टर, ज्याचं नाव आहे सिमिलरिटी, आणि यामधला प्रॅक्टिस सेट नंबर 1.4 मित्रांनो आज आपण बघतोय. प्रॅक्टिस सेट नंबर 1.1, 1.2, 1.3 वरती ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. त्याचे लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या स्वागताला तयार आहेत. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या लिंकवर क्लिक करून मित्रांनो त्या व्हिडिओ बघू शकताय. आता आपण 1.4 तर सुरू करू, परंतु मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर मराठी मीडियमला असाल तर टेन्शन घ्यायचं नाही. मराठी मीडियमला असाल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या चॅप्टरच्या मराठी मीडियमच्या लिंकसुद्धा तुमच्यासाठी शेअर केलेल्या आहेत. आणि एक गोष्ट करा मित्रांनो की व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअप जॉईन करा, त्यावरती खूप इम्पॉर्टंट अपडेट मी देत असतो. आता आपण जाऊयात पुढे. 1.4 समजून घेण्याच्या अगोदर एक प्रॉपर्टी आपल्याला माहिती पाहिजे, एक थेरम आपल्याला माहिती पाहिजे. हा थेरम मी डिटेलमध्ये नाही घेत, परंतु तुम्हाला सांगतो थोडक्यामध्ये की हा थेरम काय प्रकारे, कारण या कन्सेप्टवर आधारितच संपूर्ण 1.4 आहे. त्याच्यामुळं हा थेरम, ही कन्सेप्ट आपल्याला समजलीच पाहिजे. नाही समजली तर मग हा प्रॅक्टिस सेट आपल्याला सोडवता येणार नाही. कन्सेप्ट काय बघा या ठिकाणी स्क्रीनवरती दिसते की theorem of areas of similar triangle किंवा ratio of areas of two similar triangle, याला म्हणायचं theorem of areas of similar triangle. Areas of similar triangle काय आहे? When two triangles are similar, जर दोन ट्रायंगल सिमिलर असतील, the ratio of areas of those triangle, त्या दोन ट्रायंगलच्या एरियांचा जो काही रेशो आहे is equal to the ratio of their squares, ratio of the square of their corresponding side. खतरनाक विषय, डोक्याच्या वरून गेला असेल पण टेन्शन घ्यायचं नाही. जब तक है महेंद्र सर तब तक तू ना डर. बघा बघा मित्रांनो, इथं आपल्याला काय करायचं, समजा माझ्याकडे दोन ट्रायंगल आहे, एकाचं नाव आहे ABC, दुसऱ्याचं नाव आहे PQR. असे दोन ट्रायंगल आपल्याकडे आहेत आणि हे दोन्ही ट्रायंगल कसे आहेत? Similar, similar, similar. दोन ट्रायंगल जर सिमिलर असेल तर त्यांच्या एरियांचा जो रेशो आहे, area of triangle ABC upon area of triangle PQR, या दोघांच्या एरियांचा जो रेशो आहे तो काय असतो? Side square upon side square. मित्रांनो फॉर्म्युला दुसरं तिसरं काय नसून फक्त लिहायचं, जर दोन ट्रायंगल सिमिलर असेल तर त्यांच्या एरियांचा रेशो फक्त लिहायचं side square upon side square. बाकी काय मोठा एव्हरेस्ट जाऊन झेंडा नाही लावायचा, फक्त लिहायचं side square upon side square. ABC ची साईड आहे AB चा स्क्वेअर, PQR ची साईड आहे PQ चा स्क्वेअर, किंवा तुम्ही लिहू शकता BC चा स्क्वेअर अपॉन QR चा स्क्वेअर, किंवा लिहू शकता AC चा स्क्वेअर अपॉन PR चा स्क्वेअर.
एक गोष्ट लक्षात घ्या, का एकदम सिंपल आहे. Ratio of area of two similar triangle, दोन सिमिलर ट्रायंगलच्या एरियांचा रेशो काय असतो? Side square upon side square. जास्त टेन्शन नाही. जर जगामधले दोन ट्रायंगल कुठले असतील, त्यांचा जर का एरियांचा रेशो काढायचा असेल आणि ते जर का सिमिलर असतील तर त्यांच्या एरियांचा रेशो काय तो side square upon side square, side square upon side square. Okay, एकदम सोपा मुद्दा आहे. आता आपण थेट आपण काही क्वेश्चनकडे जाऊयात. प्रॅक्टिस सेट नंबर 1.4 मधला फर्स्ट नंबरचा क्वेश्चन आपल्या समोर हाजीर हो. यस, पहिला क्वेश्चन आपल्या समोर आहे. विषय दिलाय, the ratio of corresponding side of similar triangle is 3:5, then find the ratio of their areas. दोन ट्रायंगल आहेत, त्यांच्या साईडचा रेशो दिलेला आहे. कोणाचा दिलाय? साईडचा रेशो दिलाय भावांनो. तर एरियांचा रेशो काढायचा आहे. आता एरियांचा रेशो म्हणजे side square upon side square. मग आपण घेऊयात बघा, आता दोन ट्रायंगल आहेत, म्हणजे एक ट्रायंगल छोटूसा, एक मोठूसा, म्हणजे एक स्मॉलर ट्रायंगल, एक बिगर ट्रायंगल. मग आपण घेऊ area of smaller triangle, area of smaller triangle, smaller triangle be A1 and side be A2. Okay, side जी आहे ती S1. Okay, एक जो ट्रायंगल आहे स्मॉलर ट्रायंगल त्याचा एरिया A1 आणि साइड S1. Okay, आता आणि दुसरी गोष्ट, area of bigger triangle, area of greater triangle. Okay, greater triangle be A2 and side be S2. Okay, आपण हे कन्सिडर केलं. आता एकच काम करायचंय. काय दिले बाबा? त्यांच्या साईडचा रेशो दिलाय. साईडचा रेशो म्हणजे S1 upon S2 हा रेशो दिलाय. काय दिलाय? 3:5 म्हणजे 3/5. भाई साहब ये हमें दिया है रेशो ऑफ टू साइड्स, त्या साईडचा रेशो दिलाय. मग साईडचा जर रेशो दिला असेल तर ह्या दोन ट्रायंगलच्या एरियांचा रेशो काय? आता इथं लक्षात घ्या, गिवन ट्रायंगल आर सिमिलर. इथं लिहायचं गिवन, जेवण नाही, given triangles. Okay, triangles are similar, are similar. Okay, हे दोन्ही सुद्धा ट्रायंगल यांनी दिले, सिमिलर दिलेत. ओके, सिमिलर झालं, सिमिलर, हा सिमिलर. ओके, तर दोघं जण सिमिलर आहे, मग त्यांच्या एरियांचा रेशो काय? Therefore A1 upon A2 is equal to S1चा square upon S2चा square. Okay, मग इथं लिहायचं काय? Areas of two similar triangle, two similar triangle. Okay, similar triangle, areas of two similar ट्रायंगलची he property. ठीक आहे, मग आता बघा A1 upon A2, A1 upon A2 is equal to A1 किती 3, sorry, A1 upon A2 is equal to S1 square upon S2चा square. S1 3, S2 5. मग इथं लिहायचं 3चा स्क्वेअर अपॉन 5चा स्क्वेअर, 3चा स्क्वेअर 9, 5चा 25. आन्सर काय आलं? 9:25. मग ratio of area of those triangle is 9:5. मग अशा प्रकारे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो. एकदम सोपा विषय आहे मित्रांनो. एव्हरेस्ट जाऊन झेंडा लावायचा नाही, आपल्या घराच्या वरच लावायचा झेंडा, शाळेच्या वरच लावायचा आहे, गावाच्या वरच लावा. एकदम सोपा विषय. ओके, आता याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता, मी बाजूला झालेलो आहे. आता आपण पुढचा क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन नंबर 2 3 आपल्यासमोर आहे. आपके सामने है क्वेश्चन नंबर 3. है, बहुत ही इंपॉर्टेंट क्वेश्चन है. ये जो क्वेश्चन है, ये क्वेश्चन जो है बॉक्स दिया है, हमें ये बॉक्स जो है फिल करना है. हाँ, इस बॉक्स को हमें फिल करना है. तो एकदम सोपा है. Triangle ABC similar triangle PQR, दोन ट्रायंगल सिमिलर दिलेले आहेत आणि पुढे काय दिलंय मग area of triangle ABC upon area of triangle PQR is equal to side square upon side square, कारण दोन ट्रायंगल सिमिलर, त्यांच्या एरियांचा ratio side square upon side square. मग बघा ABC ची साईड AB, तिचा स्क्वेअर तर दिलाय. मग PQR ची साईड कोण असणार? PQ, इथं लिहा PQ चा स्क्वेअर, AB चा स्क्वेअर, AB म्हणजे 2 म्हणून इथं लिहिला 2 चा स्क्वेअर, PQ म्हणजे 3, इथं लिहिला 3 चा स्क्वेअर, 2 चा स्क्वेअर आला 4, 3 चा स्क्वेअर आला 9. बास मित्रांनो, एकदम विषय एकदम सिंपल आहे. आता इथे बघा एरिया ऑफ त्रिकोण ABC similar, sorry, area of triangle ABC similar triangle, sorry, triangle ABC similar triangle PQR, area of triangle ABC is equal to 80, area of triangle PQR is equal to 125. आणि नंतर आपल्याला ह्या ब्लँक जे आहेत, आपल्याला हे जे काही बॉक्स आहेत ते आपल्याला फिल करायचे आहेत. बघा एरिया ऑफ ट्रायंगल ABC आपण काय येणार? एरिया ऑफ ट्रायंगल PQR आहे, मग इथं पाहिजे PQR is equal to 80 upon 125. Okay, आता मग आपल्याला AB upon PQ चा रेशो किती असणार ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. मग आता कसं काढणार रे बाबा? मग आता एक काम करा, इथे बघा ह्या दोघांना काय करू आपण, आता इथे आपल्याला माहिती आहे की जर दोन ट्रायंगलच्या एरियांचा रेशो या ठिकाणी आपण जर डायरेक्ट लिहायला गेलो तर तो काय येतो बाबा? Area of triangle ABC upon area of triangle PQR is equal to दोन ट्रायंगलच्या एरियांचा रेशो म्हणजे काय असतो? Side square upon side square. ABC ची साईड AB म्हणून AB चा स्क्वेअर, PQR ची साईड PQ म्हणून PQ चा स्क्वेअर. आता AB upon PQ काढायचं आहे. ABC upon PQR चा रेशो किती? 80 upon 125 is equal to AB चा स्क्वेअर अपॉन PQ चा स्क्वेअर. आता हे आपण काय करू, डायरेक्ट याच्यात लिहायचं, पण कॅल्क्युलेशन केलं पाहिजे. कॅल्क्युलेशन इथं लिहायचं नाही. अशा प्रकारे बॉक्समधले जर प्रश्न आले तर कॅल्क्युलेशन लिहायची गरज नाही, मी तुम्हाला एक्सप्लेनेशन सांगतोय. 80 आणि 125ला 5ने डिवाइड करा. 80ला 5ने डिवाइड केलं 16, 125ला 5ने डिवाइड केलं 25 is equal to A बीचा स्क्वेअर अपॉन पी क्यूचा स्क्वेअर. दोघांची स्क्वेअर रूट काढू. 16चं 4, 25चं 5, ए बीच्या स्क्वेअरचं ए बी आणि पी क्यूच्या स्क्वेअरचं P Q. A B upon P Q किती? 4 अपॉन 5. मग इथं आलं पाहिजे 4, इथं आलं पाहिजे 5. विषय संपला, एकदम सोपा आहे. आता आपण प्रश्न क्रमांक चौथ्याकडे वळूयात. फोर्थ नंबरचा क्वेश्चन हाजिर हो. ये हमारे सामने 4 नंबर का क्वेश्चन है दोस्तों. दिखता एकदम आसान लेकिन टेन्शन लेने का नहीं, एकदम ही आसान है, एकदम सोपा विषय. बघा खतरनाक, हिथं हे असं बघितलं की डोक्याला ताप येतो, टेन्शन येतं, टेम्परेचर वाढतं, डोकं गरम होतं, डोक्याची गोळी घेतली तरी ते शांत होत नाही, पण टेन्शन घ्यायचं नाही. दोन ट्रायंगल सिमिलर आहेत, LMN similar PQR. बघा इथं काय दिलंय, 9 into area of into PQR, area of triangle PQR is equal to 16 into area of triangle LMN. Okay, आता इथं आपल्याला ह्या अशा प्रकारे दिलं. आपण काय करू, या दोन ट्रायंगलच्या एरियांचा रेशो काढून घेऊयात. बघा मग आता इथं काय करू, area of triangle PQR divided by हा LMN multiply, त्याला म्हणायचं बाळा जरा इकडे ये, जरा तुझा समाचार घेतो. इकडे मल्टिप्लाय, इकडे आले divided by area of triangle LMN. 16 आपल्या जागेवर, 9ला म्हणायचं बाळा जरा तू तिकडं सरक, मग इकडं आला डिवायडेड बाय 9 मल्टिप्लाय, इकडं आला डिवायडेड बाय. म्हणजे दोन ट्रायंगलच्या एरियांचा जो रेशो आहे तो नीट व्यवस्थित शिस्तीत आपण काढला. Area of triangle PQR upon area of triangle LMN is equal to आपल्याला दिलेला आहे 16/9. आता ट्रायंगल LMN किंवा बाबा LMN similar triangle PQR, बरं दोन ट्रायंगल सिमिलर आहे, मग त्यांच्या एरियांचा रेशो काय असतो, side square upon side square. मग यांच्या एरियांचा रेशो म्हणजे area of triangle PQR divided by area of triangle LMN, यांच्या एरियांचा रेशो काय, side square upon side square. मग आता PQR ची साइड काय, QR. मग लिहा बाबा QR चा स्क्वेअर, त्याच्यानंतर LMN ची साइड काय, MN. मग इथं लिहा MN चा स्क्वेअर. इथं काय लिहायचं, area of similar triangle, similar triangle, बरोबर ना, ratio of area of two similar triangle. आता PQR upon LMN किती, 16/9. QR किती बाबा, 20 दिलेलं आहे, त्याचा करा स्क्वेअर, डिवायडेड बाय MN किती, MN तर आपल्याला काढायचे, फाइंड MN दिले म्हणजे MN काढायचे, त्याला म्हणायचं बाळा तू थांब इथं जरा. मग आता सगळ्यांचे स्क्वेअर रूट काढू. 16चा स्क्वेअर रूट किती, 4, 9चं किती, 3, Is equal to 20चा square आहे, त्याचा किती आलं? 20 आणि डिवायडेड बाय एम एनच्या स्क्वेअरचा स्क्वेअर रूट एम एन. आता करा cross multiplication, 4 into M N, 4 M N, 23 जा 60. ओके, आता एक काम करा, एम एनला म्हणायचं बाळा तुझी व्हॅल्यू काढायची, तू इथंच थांब, तुझी व्हॅल्यू काय कमी करू नको. 4ला म्हणायचं दादासाहेब जरा पलीकडे जाता का तुम्ही, इथे तर मल्टिप्लाय पलीकडे गेले डिवायडेड बाय झाला 60 upon 4. So therefore M N is equal to 60ला 4ने divide केला, आन्सर आला 15. जे महाराष्ट्र या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे M N is equal to 15. अशा प्रकारे तुम्हाला इथं समोर जे काही फळ्यावरती दिसते त्याचं तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेऊ शकताय. ओके, आता आपण जाऊयात पुढच्या क्वेश्चनकडे. क्वेश्चन नंबर 5 हाजिर हो, आपके सामने है क्वेश्चन नंबर 5. जरा दिखता है ये वर्ड प्रॉब्लम है, लेकिन कौन सा भी प्रॉब्लम हो उसे हम सॉल्व कर सकते हैं. Area of two similar triangle are 225 square centimeter and 81 square centimeter. If side of smaller triangle is 12 centimeter, then find the corresponding side of bigger triangle. Smaller triangle ची साइड दिले आणि बिगर ट्रायंगलची साइड काढायचे आणि दोन्ही ट्रायंगलचा एरिया दिलाय, बरोबर का? आता बघा आपण काय करू, area of smaller triangle आपण काय करू, is A1 घेऊ and side is S1 समजू, ठीक आहे. आणि एरिया ऑफ बिगर ट्रायंगल, दुसरा ट्रायंगल काय बा, bigger triangle is A2 and side is S2. Okay, आता बघा या ठिकाणी काय काय दिलंय ते लिहा. पहिली गोष्ट, एरिया ऑफ स्मॉलर ट्रायंगल म्हणजे A1 किती दिलाय बाबा, स्मॉलर ट्रायंगलचा एरिया 225 घेणार का 81? 81 घेणार, राईट, 81 स्क्वेअर सेंटीमीटर. ओके, आणि A2 area of bigger triangle तो किती दिलाय, 225 स्क्वेअर सेंटीमीटर झाला. दोघांचे एरिया या ठिकाणी घेतले. आता साईडचा विचार करा, हे झाले दोघांचे एरिया. त्याला जरा व्यवस्थित बॉक्स करू म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर नीट राहील, नजरेसमोर राहील. हा, दुसरी गोष्ट आपल्याला काय सांगितलं की बाबा if side of smaller triangle, smaller ट्रायंगलची side म्हणजे S1 किती दिले बाबा, 12 सेंटीमीटर. आणि काय करायचे S2 आपल्याला काय करायचे बाबा, काढायचे. याला पण एक बॉक्स करू, पण लाल बॉक्स करू. जपून जपून जा रे, पुढे धोका आहे. आता इथं काय दिलंय, given triangles are similar, given triangles are similar, similar दिलेत आपल्याला. मग ratio of area of two similar triangle A1 upon A2 is equal to S1चा square upon S2चा square, area of similar triangle असं या ठिकाणी लिहा. आता A1 upon A2, A1 किती 81 डिवायडेड बाय A2 किती 225, S1 किती 12, मग लिहा 12चा स्क्वेअर आणि S2 आपल्याला काढायचे, S2चा स्क्वेअर आपल्या जागेवर. आता सगळ्यांची स्क्वेअर रूट काढू. 81चं 9 225चं 15, बरोबर? 81चं 9, 225चं 15, 12च्या स्क्वेअरचं 12 आणि S2 S2 आहे बरं का, मी चुकून S1 लिहिलं, इथं S2 आहे. हा S2चा स्क्वेअर आपल्या जाग्यावर, S2चा स्क्वेअर जसाच्या तसा, म्हणजे इथं त्याचं स्क्वेअर रूट आलं S2. आता cross multiplication, 9 into S2 9 S2, 15 into 12 180. S2 म्हणायचं भावा इथंच थांब, 180ला म्हणायचं तू पण तिथंच थांब. 9 मल्टिप्लाय पलीकडे गेला, मल्टिप्लाय झाला, divided by 9. So S2 is equal to 9 2 जा 18, म्हणून 2 0 20. S2 किती आलं? 20 आलं. S2 20 म्हणजे side of bigger triangle, corresponding side of bigger triangle is 20 centimetre. असं शेवटी लिहायचं, corresponding side of bigger triangle is 20 centimetre. तर याच्या बाजूला होतं याचा स्क्वेअर, याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. यानंतर पुढचा क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन नंबर 6, 6 नंबरचा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर येतं, आपल्या नजरेसमोर आहे, डोळ्यासमोर आहे. तर बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 6, ABC and DEF are equilateral triangle. हे दोघे जण कसे इक्वलेटरल ट्रायंगल आहे आणि दिलंय एरिया ऑफ ट्रायंगल पाहिजे इथं, एरिया ऑफ इथं ए पाहिजे, area of triangle ABC and area of triangle DEF असं पाहिजे होतं, is equal to 1:1:2. म्हणजे बघा area of triangle ABC upon area of triangle DEF हा जो रेशो आहे तो दिलाय 1/2. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर आपल्याला AB दिलेला आहे. AB is equal to आपल्याला किती दिलंय बाबा, इथं असं करू, AB is equal to आपल्याला दिले 4 आणि आपल्याला DE is equal to काय करायचं आहे, फाइंड करायचं आहे. ठीक आहे, तर ज्या गोष्टी दिल्या त्या नीट समजून घ्या. पहिली गोष्ट, या दोन ट्रायंगलच्या एरियांचा रेशो दिलाय, AB आपल्याला 4 दिलाय आणि DE आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, आता हे जे दोन ट्रायंगल आहेत ते कसे आहेत, इक्वलेटरल ट्रायंगल आहेत, बरोबर. इथं लिहा triangle ABC and triangle DEF are equilateral triangle, बरं का, are equilateral triangle, equilateral triangles. Okay, आता जगातले कुठलेही दोन इक्वलेटरल ट्रायंगल असतील तर ते एकमेकांना सिमिलर असतात, हे लक्षात घ्या. So therefore these two triangles are similar. Okay, triangle ABC similar, triangle DEF, हे दोघे जण सिमिलर आहेत. मग सिमिलर आहेत तर त्यांच्या एरियांचा ratio, therefore area of triangle ABC upon area of triangle PQR, sorry DEF, DEF is equal to यांचा एरियांचा जो रेशो आहे तो असणार side square upon side square. ABC ची साईड कोण, AB, मग लिहा AB चा स्क्वेअर, DEF ची साईड DE, लिहा DE चा स्क्वेअर. इथं लिहायचं area of two similar triangle, Area of two similar triangles. Okay, झालं. आता बघा ABC upon DEF किती, 1 upon 2 A is equal to AB किती आहे, 4 आहे, 4चा स्क्वेअर आणि इथं DEचा स्क्वेअर आपल्या जाग्यावर जसाच्या तसा. आता सगळ्यांची स्क्वेअर रूट काढू. सगळ्यांची जर मी स्क्वेअर रूट काढली तर 1चा स्क्वेअर रूट 1 आणि 2चा झाला रूट 2, 1चा 1, 2चा रूट 2, 4च्या स्क्वेअरचा किती 4 आणि DEच्या स्क्वेअरचं DE. Okay, 4च्या स्क्वेअर रूटचं 4, DEच्या स्क्वेअरचं DE आणि आपल्याला DE काढायचे. Cross multiplication 1 into DE DE, 4 into root 2 4 root 2 unit. झाला विषय क्लोज झाला ना भावांनो. अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवू शकतो. आता आपला शेवटचा जो प्रश्न आहे त्या शेवटच्या प्रश्नाकडे आपल्याला वळायचं आहे. तत्पूर्वी याला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता तुम्ही. मी मध्ये मध्ये बाजूला होत असतो, व्हिडिओला पॉज करून स्क्रीनशॉट वगैरे काय घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. बघा आता हा जो शेवटचा जो क्वेश्चन आहे तो आपल्याला आता समजून घ्यायचा आहे. आखरी सवाल, हा आखरी सवाल है आपके स्क्रीन पे. ओके बघा, तर आपण हा बघा याच्यामध्ये काय दिलंय की in figure PQ parallel DE, PQ आणि DE एकमेकांना पॅरलल आहे. ओके, एरिया ऑफ ट्रायंगल पाहिजे इथं, एरिया ऑफ ट्रायंगल बरं का, इथं area of triangle DE PQF, PQF म्हणजे हा तो किती बाबा 20 दिलेला आहे तुम्हाला. Okay, PF is equal to 2 DP, PF is equal to 2 DP, PF म्हणजे 2 DP आहे. ओके, मग area of triangle, area of quadrilateral, find the area of quadrilateral DPQE by completing the following activity. He activity complete करायची आहे. ओके, आता याच्यामध्ये बघा एरिया ऑफ PQF, हा जो PQF चा एरिया जो आहे तो 20 दिलाय आपल्याला, युनिट लिहिला. PF is equal to 2 DP ते दिलंय. Let assume DP is equal to X. आता DP जर एक्स असेल बरोबर, आणि PF म्हणजे 2 DP म्हणजे हा काय झाला 2x झाला, PF झाला 2x. आणि जर तुम्ही DF काढायचा झाला तर तो किती होणार आहे 3x आहे, कारण हा 2x आणि हा x तो 3x झाला. मग त्या अनुषंगाने इथं लिहिलं DP जर x आहे तर तुमचा PF काय झाला 2x. Okay, आणि त्याच्यानंतर DF जो आहे तुमचा, DF म्हणजे DP plus PF, DP plus PF, DP x आहे, PF 2x आहे, x plus 2x झाला 3x. ठीक आहे, हे कॅल्क्युलेशन आपण या ठिकाणी केलं. आता या ठिकाणी बघा इथं काय दिलंय, triangle in triangle FDE, FDE म्हणजे हा मोठा ट्रायंगल आणि हा छोटा ट्रायंगल, या दोन ट्रायंगल मध्ये बघा FDE angle जो आहे बघा FDE हा अँगल, याला कॉन्ग्रुएंट करस्पॉन्डिंग अँगल कुठला असणार आहे FPQ, हे दोघं जण करस्पॉन्डिंग आहे ना. मग इथं लिहायचं अँगल FPQ. Okay, तसं खालचा FED ला, FED हा जो आहे याला करस्पॉन्डिंग कुठला असणार आहे? FQP. मग इथं आपलं आलं पाहिजे FQP आलं पाहिजे. ठीक आहे, मग हे दोन ट्रायंगल सिमिलर झाले AA taste. मग सिमिलर असेल तर त्यांच्या एरियांचा जो रेशो आहे, सिमिलर असतील दोन ट्रायंगल तर यांच्या एरियांचा रेशो म्हणजे एरिया ऑफ ट्रायंगल, बरं का, area of triangle FDE upon area of triangle FQP is equal to काय असणार? Side square upon side square. यांच्या एरियांचा रेशो काय? Side square upon side square असणार. आता FDE ची साईड कुठली? FDE मोठ्या ट्रायंगलची साईड काय असणार तुमची? FD असणार आहे. मग इथं काय आलं पाहिजे? FD चा स्क्वेअर. ओके, आणि डिवायडेड बाय हा जो खाली FPQ, FPQ ची साईड काय असणार आहे? PF चा स्क्वेअर, PF चा स्क्वेअर, बरोबर. FD किती बाबा? FD म्हणजे DF, तो 3x आहे त्याचा स्क्वेअर, आणि PF चा स्क्वेअर, PF किती बाबा तुमच्याकडे? 2x आहे, मग 2x चा स्क्वेअर, बरोबर. मग इथं वाटलंच तर लिहा FD square upon PF चा स्क्वेअर. FD किती आहे बाबा तुमच्याकडे? इथं आपण बाजूला कॅल्क्युलेशन करू. FD म्हणजे DF 3x आहे, 3x चा स्क्वेअर आणि डिवायडेड बाय का बाबा 2x चा स्क्वेअर, बरोबर. आता 3x चा स्क्वेअर, x x गेला, 3चा स्क्वेअर 9 अपॉन 2, म्हणजे इथं area of triangle FDE divided by area of triangle FQP is equal to 9 upon 2 आलं, बरं का. इथं आलंय एक्स एक्स गेला 9 अपॉन 4, 2चा स्क्वेअर 4, 9 अपॉन 4 आलं इथं कॅल्क्युलेशन. आता इथे काय झालंय बघा, या ठिकाणी हा FDE आपल्या जाग्यावर, फक्त हा FPQ divide आहे, इकडे गेला मल्टिप्लाय, म्हणून 9 अपॉन 4 इंटू FPQ आलं. ठीक आहे, is equal to 9 upon 4 into FPQ किती बाबा? FPQ दिले 20, इथं लिहिले 20. आता 4 1 जा 4, 4 5 जा 20. बघा इथं 9 अपॉन 4 इंटू 20 केलं, 4 5 जा 20 आणि 5 इंटू 9 किती झालं? 45 झालं, म्हणजे इथे यायला पाहिजे 45. आता क्वाड्रिलेटरल DPQE, DPQE म्हणजे हा जो क्वाड्रिलेटरल आहे याचा जर मेजर काढायचा असेल तर हा जो मोठा ट्रायंगल आहे DEF तो म्हणजे FDE, म्हणजे मोठा ट्रायंगल FDE, FDE याच्यामधून या छोट्या ट्रायंगलचा एरिया मायनस करायचा, तो कुठला आहे? FPQ, FPQ, बरोबर. आता FDE चा एरिया किती? 45 आला होता आणि FPQ चा किती बाबा? 20 आहे. 45 मधून 20 गेले किती राहिले? 25 राहिले. म्हणजे हे अशा प्रकारे हा जो आपल्याला बॉक्सेस वगैरे हे दिसतात हे कंप्लीट करता येऊ शकतात. हा जर प्रश्न आला तर हा 3 मार्काला आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला येईल. क्वेश्चन नंबर 3A मध्ये या प्रकारचे क्वेश्चन आपल्याला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपला हा जो प्रॅक्टिस सेट आहे तो झाला आहे. याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. ओके, तर अशा प्रकारे आपण प्रॅक्टिस सेट नंबर 1.4 जो आहे तो कंप्लीट केलेला आहे. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद. जाता जाता एकच काम करा, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, त्यावरती खूप महत्त्वाचे अपडेट मी तुमच्यासोबत शेअर करत असतो. बाय सर्वांना, धन्यवाद.